मित्रांनो, हा आहे PD टेक्नॉलॉजीचा instant water heater. 10 सेकंदात झटपट गरम पाणी देतो. कुठेही घेऊन जाता येतं. हॉटेलमध्ये बसू शकता, घरामध्ये बसू शकता, ब्युटी पार्लरमध्ये बसू शकता आणि ट्रॅव्हलमध्ये सोबत सुद्धा घेऊन जाऊ शकता. 10 सेकंदात गरम पाणी येतं. ऑटोमॅटिक सिस्टीम आहे, त्याला शॉक लागत नाहीये. वापरायला अतिशय सोपं आहे. लहान मुलं, महिला सुद्धा सहज वापरू शकतात. याच्यामध्ये गंधविरोधक आहे, शिवाय टिकाऊ आहे, आकर्षक असं डिझाईन आहे आणि आपल्याला परवडेल अशा किफायतदार किमतीमध्ये हा सहज उपलब्ध होतो. तर मित्रांनो, यासोबत आपल्याला मिळणार आहे हा PD टेक्नॉलॉजीचा instant water heater. शिवाय याच्या इन्स्टॉलेशनसाठी आपल्याला मिळणार आहे 1 मीटरचा अर्धा इंची पाईप, आपल्या नळाला जोडण्यासाठी ही अर्धा इंचीची टोटी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे हेवी ग्लू स्टिक भेटणार आहे आपल्याला, जे आपण आपल्या मार्बल स्टाईल फरशीवर सहज चिटकू शकतो, ज्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारच्या प्लंबरची गरज लागणार नाही. घरच्या घरी आपण याला सहज बसवू शकतो. तर आजच हा PD टेक्नॉलॉजीचा instant water heater आपल्या घरी आणण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपली ऑर्डर आजच बुक करा.